महाराष्ट्रात आठ दिवस धुवाधार पावसाचा इशारा. पंजाबराव डख म्हणाले, विजा चमकणार आणि वारे वाहणार. राज्यातील हवामानात सध्या मोठे बदल होत असून सतरा मेपासून संपूर्ण महाराष्ट्रात विजांचा कडकडाटासह मुसळधार पाऊस होत असून प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी याबाबत अतिशय महत्त्वाचा अंदाज वर्तवला असून पंचवीस मेपर्यंत राज्यभर अनेक भागामध्ये जोरदार पावसाचा अनुभव येणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. विशेषतः हा पाऊस सलग न पडता दोन दोन दिवसाच्या अंतराने कोसळणार आहे. त्यामुळे हवामानात सातत्याने बदल होत राहणार आहेत. त्यामुळेच पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी तीस मे पूर्वी आपल्या शेतजमिनी मशागतीसाठी तयार कराव्यात, कारण हा पाऊस एक फूटपर्यंत जमिनीत ओलावा निर्माण करू शकतो, जो खरीपाच्या पेरणीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व भागात या पावसाचा प्रभाव अधिक जाणवेल. विशेषतः मुंबई, पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, नांदेड, परभणी, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. यासोबतच विजांचा कडकडाट, गारपीट आणि ताशी तीनशे ते साठ किलोमीटर वेगाने वाहणारे वारे यांचा देखील काही ठिकाणी अनुभव येऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी विजेपासून सावध राहणे, झाडाखाली उभे राहणे टाळणे आणि शक्यतो सुरक्षित स्थळी थांबणे गरजेचे आहे. या हवामान बदलामागील मुख्य कारण म्हणजे हवामानातील द्रोणीय स्थिती. यामुळे महाराष्ट्रासह देशातील अनेक भागामध्ये पावसाचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या कोकण, मध्य महा तसेच पंजाबराव डख स्थानिक कृषी विभागाशी संपर्क ठेवा आणि ते बावीस मे दरम्यान तळ कोकण, गोवा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंजाबराव डख यांच्या माहितीनुसार मान्सून यावर्षी वेळेपूर्वी म्हणजेच एकतीस मेच्या आत केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि हळूहळू संपूर्ण राज्यात मान्सून पोहोचेल. त्यामुळे सध्या पडणारा पाऊस हा मान्सूनपूर्व स्वरूपाचा असला तरी त्याचा परिणाम शेतीसाठी अत्यंत सकारात्मक राहणार आहे. हा पाऊस खरीपाच्या हंगामासाठी आवश्यक असलेला ओलावा देणार असून शेतकऱ्यांनी त्याचा योग्य वापर करून आपल्या शेतजमिनीची मशागत सुरुवातीपासूनच करून ठेवावी. शेतकऱ्यांसाठी ही संधी अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक वर्षे दुष्काळ, अपुरा पाऊस किंवा अनियमित पावसा अनियमित हवामानाचा फटका बसल्यानंतर यंदा पावसाने वेळेत हजेरी लावल्याने शेतीसाठी चांगली सुरुवात मिळू शकते. जर या पावसाचा योग्य नियोजनाने उपयोग केला गेला तर खरीप हंगाम यशस्वी होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हवामानाच्या या बदलाची माहिती लक्षात घेऊन वेळेवर मशा मशागत आणि बीजांची तयारी करणे अत्यंत आवश्यक ठरणार आहे. हवामान खात्याच्या सूचनेकडे लक्ष द्या.